तुम्ही आता सध्या तुमचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे सर कसा प्रतिसाद आहे वडापुरी माळवाडी जिल्हा परिषद गटातून आपल्या जिल्ह्याचे युवक जिल्ह्याचे नेते श्री प्रदी झाडकर तालुक्याचे युवक नेते प्रवीणभाईया माने यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः भारतीय जनता पार्टीतून सतीश भीमराव पांढरे मी अर्ज भरलेला आहे वडापुरी पंचायत समिती गणातून आमचे सहकारी मित्र महेश देशमुख यांच्या मातोश्री श्रीमती शारदाताई मारुतराव देशमुख यांनी या ये ठिकाणी अर्ज भरलेला आहे आणि आमचा गेल्या एक पाच सहा दिवसापासून एकवीस तारखेनंतर आम्ही होम टू होम घर गर्ट टू घर प्रचार या ठिकाणी केलेला आहे आणि लोकांच्या भावना लोकांची तळमळ लोकांच्या अडचणी जर आपण पाहिल्या तर नक्कीच आमच्यासारख्याला चांगला प्रतिसाद या ठिकाणी दोघांना भेटत आहे भारतीय जनता पार्टीवर असणारा लोकांचा विश्वास भारतीय जनता पार्टीचं देशातील राज्यातील जिल्ह्यातील तालुक्यातील आणि तळागाळापर्यंत गावातील हे असलेलं लोकांसाठी काम आणि भारतीय जनता पार्टी ही केडर पक्ष आहे के की जे सर्व समाजाला घेऊन बरोबर भर जाणारा पक्ष आहे असा असल्यामुळे आणि नवीन नवीन योजना या योजनेमुळे भारतीय जनता पार्टी ही, ही लोकांच्या मना मनामनामध्ये घराघरामध्ये पोचलेला हा पक्ष आहे म्हणून आम्ही दोघांनी भारतीय जनता पार्टीमध्ये फॉर्म भरून या ठिकाणी आम्ही घर टू घर प्रचाराला सुरुवात केली आहे तुमचं आता विजन काय आहे निवडून आल्यानंतर विजन आम्ही नेहमीच पहिल्यापासूनच लोकात असतो समाजाची सेवा करतो लोकांच्या अडचणी असतात आम्ही धावून जातो मग ते तुमचा शेतीचा विषय असून द्या एम बीचा विषय असून द्या तहसीलचा विषय असून द्या त्याच्यानंतर तुम्हाला मोठ्या मोठ्या योजना असून द्या लोकांसाठी रक्तदान शिबिर असून द्या मग आम्हाला पहिल्यापासूनच लोकांमध्ये राहण्याचा आणि त्यांचं काम करण्याचा पहिल्यापासून आ... पहिल्यापासून त्याला आनंदच आहे आणि आम्हाला खात्री आहे की उद्या जर जिल्हा परिषद पंचायत समितीला लोकांनी जर आम्हाला चांगल्या पद्धतीचा विश्वास ठेवून जर निवडून दिल्यानंतर आम्ही जी लोकांची जी काही मूलभूत गरजा आहेत की लोकांना ला वेळेवर लाईट भेटणे लोकांना ला वेळेवर काही गोष्टी मसूरच्या असल्या काही गोष्टी पंचायत समितीमधल्या द्या काही योजना जिल्हा परिषदच्या असू द्या हे सगळ्या योजना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिकपणे आम्ही दोघण प्रयत्न करू आता तुमच्या गटामध्ये आयात उमेदवार दिलेला आहे आयात जो उमेदवार दिलेला आहे त्या उमेदवाराची त्याच्या चाललेले आहेत त्यांचा पद्धतीने प्रचार चालू आहे तिच्या तुम्हाला काय आहे कारण तुम्ही काय एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून तुम्ही ह्या अगोदर राहिलेला आहे तुमचं नाव आहे ना तसं आता एकनिष्ठ तर होतोच एकनिष्ठ कार्यकर्ता असतोच पक्ष पाठीमागं बी काहीतरी कारण असते आता ती गोष्ट काय तुमच्या समोर की विषय नाही पण कोणी जरी असलं तर शेवट उभा राहिल्यानंतर आम्ही कोणाला फुल्ल्या कुठल्याही माणूस असतो तर कोणी कुणाला कमी समजायचं कधीच कारण नसतं शेवटी जनता जनार्दन असतो जनतेला आता सगळं माहिती आहे की तालुक्यात चालले काय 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 आहे ह्याच्या पाठीमागं त्याच्यामुळे जनतेने जरी बोलत नसतील तर जनता मतवर आत्महृद त्यांनी ठरवलेलं आहे की मतदान कोणाला द्यायचे कोणाला नाही तुमच्या या गटामध्ये घरकुलं असेल किंवा अंडरग्राऊंड वॉटर असतील ह्या जे काही सामाजिक जे काही समस्या असतात जनतेच्यात त्या संदर्भात तुम्ही पुढे काय करणार म्हणजे निवडून आल्यानंतर पंचायत गेले प गेल्या दोन हजार सतरापासून दोन हजार चोवीस पर्यंत आपण रोज पंच समितीमध्ये सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत काम केलेलं हे तालुक्यातील बऱ्याच लोकांना माहीत आहे माझ्या कामाची पद्धत आणि ह्याच्यानंतर बी थोडं काय दहाची दहा कामं होत नसतात काही त्यातून जरी पाच सहा कामे झाली असतील दोन चार जरी आली असेल तर ते मग तुमचं ग्रामीण भागात झालं तर लोकांच्या काय अडचणी असतात ड्रेनेज बंदिस्त कटरा करणे चांगला सुलभ घरापर्यंत रस्ता करणे मग तो कोंकडीकरण असू द्या डांबरीकरण असू द्या किंवा मुरमीकरण असू द्या आणि त्याच्यानंतर शेतीविषयक तुम्हाला विविध योजना असू द्या मग ती सोर प्लांट असू द्या पाईपला पाईपलाईन असू द्या त्याच्यानंतर पिढगिरणी असू द्या चपकटर असू द्या ताडपत्री असू द्या किंवा शेतीला मारण्यासाठी औषध मारण्यासाठी पंप असू द्या आणि गायगोटीची प्रकरणं असू द्या काय विहिरींची प्रकरणं आता चालू आहेत ही छोट्या मोठ्या योजना आपण जिल्हा परिषदेमधून आपण देतच असतो आणि सगळ्यात योजना चांगल्या असेल तर घरकुल घरकुल योजना जे घरकुल योजना आता सध्या रमाई चालू आहे आता सध्या धनगर आवाज चालू आहे आता सध्या यशवंत घरकुल चालू आहे मोदी आवाज चालू आहे पंतप्रधान आवाज चालू आहे ही बऱ्याच जी योजना आहेत पंचायत समितीतल्या या परतपर्यंत पर लोकांपर्यंत नेऊन जाण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू आता तो ह्या गटामध्ये तुम्ही सगळीकडे फिरताय तर कसा प्रतिसाद आहे तुम्हाला अतिशय चांगला प्रतिसाद आहे लोकांचा काही लोक फक्त बोलून जरी दाखवत नसतील तर आत गेल्यानंतर काय करायचं ते करणारच आहेत त्याच्यामुळे आम्हाला नितांत लोकांच्या बद्दल खरंच प्रेम आहे आदर आहे आणि लोकांनाही माहिती आहे की आम्ही लोकांची खरंच कामं करू शकतो त्यांच्या हाकेला धावून जाऊ शकतो काल रात्री जरी आम्हाला फोन केला तर आम्ही उचलू शकतो की लोकांना पहिल्यापासून खात्री असल्यामुळे लोक आमच्या पाठीमाग शंभर टक्के मतदान करतील तुम्हाला ठाम विश्वास वाटतोय का माळवाडी वाडापुरी गटामध्ये कमळ फुलणार शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे त्याचं कारण एक आहे की आम्ही पहिल्यापासून लोकातच आहे हो लोकांमध्येच आम्ही बसतो आम्ही कुठे पंचायत समितीत भेटतो बाबा चौकात भेटतो हॉटेलमध्ये भेटतो कोणा आजारी असले हॉस्पिटलमध्ये गाडीवर खरडून गाडीवर पडला तरी आम्ही त्याला घरी भेटायला जातो पहिल्यापासून त्यामुळे आमची ही पहिल्यापासून सगळं कार्यकर्त्याची खासियत आहे आणि आम्ही बी काही मोठ्या कुटुंबात नाही आम्ही सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातून या ठिकाणी ओर आलेलो आहे त्यामुळे प्रत्येक गोरगरिबांच्या भावना आम्हाला नेहमी कळत असतात त्याच्यामुळे आम्हाला ठामी सोस आहे की शंभर टक्के आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तिन्ही जागा आम्ही शंभर टक्के जिंकणार